हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळचे 9:30 वाजलेत आज. तर आता मी चाललो इकडे, आमचं वाडीमध्ये जोत गेलं आहे, तिकडे वरती नाचणा करतात आमच्या वाडीतले एक, तर त्यांच्या तिकडे जोत गेलं आहे आमच्या तिकडे मळ्या नांगरण्यासाठी. आता नाचणा लावायचं सध्या सीझन चालू आहे किंवा जवळ आलेला आहे. आमची भात शेती लावून झालेली आहे, माझ्या मागे इकडे बघू शकता. तर आता मी तिथे चाललो आहे, तर तिथं जाऊया आणि बघूया किती नांगरून झालं, काय काय केलं आहे ते. तर आता मी तिकडे चाललो आहे, चला तिकडे जाऊया तोपर्यंत.
मित्रांनो हे बघा, तिकडे आपलं जोत आहे, मी ते रोडवरती आहे, तिकडे आता आपण जाऊया. मित्रांनो जिथे नांगरणी करते तिथे मी आलो आहे. ह्या वाडीतल्यांच्या मळे आहेत, त्यांनी यंदा इथे नाचणा करतायत. रान खूप आलं आहे आता, 1-1.5 महिना झाला होता नांगरून उकळून ठेवल्यास, त्याच्यामुळे आता गवत यायला लागलं होतं. घराच्या बाजूलाच आहे ते. ह्या मळ्या 1-2 वर्ष पडीक होत्या, वरती नाचणा पेरलाय, ह्या उकळून आपल्या झालेल्या आहेत. गवत फक्त मळ्यातलं काढायचं आहे आणि ह्या मळ्या पडलेल्या आहेत, त्या काय कोण करत नाही शेती. ह्या आता यंदा इथे नाचणा करायचं ठरवलं गेलं होतं, म्हणून आता ते उकळत आहेत, इथे नाचणा करतायत. बाकी बघू शकता किती रान आलं आहे, जंगल झालं आहे घराशेजारीच. म्हणजे बघू शकता मित्रांनो, घराशेजारच्याच मळ्या आता कोण करत नाही भात शेती. घरसुद्धा हे बंद आहे बाजूचं. तर ही आता मळी उकळत आहेत. बैल काय आज चरायला सोडले नव्हते, जोताला बांधायचे होते म्हणून. आता संध्याकाळी सोडणार. हे नारलिनीचं झाड आहे. ही मळी नांगरून झाल्यानंतर जोत सोडायचा आहे आपल्याला आता. आता तुम्हाला इकडचा नाचणा दाखवतो. हा बघा, हा नाचणा लावायचा ह्या मळ्यांमध्ये. चांगला उंच झालाय, मोठा झालाय. बघा हिरवागार कसा दिसतोय. काडी चांगली बनलेली आहे. नांगरणी करून मित्रांनो आपली झालेली आहे. आता बैल घरी घेऊन चाललोय. जोताचे बैल सोडलेत आता. आपला नांगरून झालेला आहे. आता मळ्यामधला रान वगैरे काढून मळ्या साफ करतायत.
मित्रांनो, बैल घेऊन काका घरी चाललेत. आपण इकडे वरती जाऊया. यांचं ढोरं चरतात तिकडे, यांची इकडे गुरं चरतात मित्रांनो. हा रेडा मारायला येतो म्हणतात म्हणून बघायला आलो इकडे.
जा बरं बघूया.
बघूया ह्याला मारतो का. काय बघतोय पण काय मारत नाही. हे इकडे गुरं म्हशी चरतायत.
हाय मित्रांनो, आता संध्याकाळचे 4 वाजून गेलेले आहेत. खाली पाऊस बघा कसला भरला आहे मजबूत, अगदी काळा काळा कूट केला नाही एकदम. आता मी वरती चाललो आहे कारण तुम्हाला सुद्धा व्हिडिओ बघायचा आहे ना. तर आता मी व्हिडिओ अपलोड करण्यासाठी नेटमध्ये चाललेलो आहे. तर व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट करून नक्की सांगा आणि kokani.manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर आता मी व्हिडिओ अपलोड करायला वरती चाललो आहे. आमच्या वाडीमधलं नेटवर्क स्पॉट आहे, तिथं नेट मिळतं. सगळेजण तिथेच असतात, मुंबईचे आले तरी किंवा गावातले लोक पोरंसुद्धा. तर आता मी तिथे चाललो आहे.